लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ताचा दणका,खुलताबाद तहसीलदारांनी ध्वजारोहणासंबंधी काढले पत्र. भाऊ मजेराव बनकर यांच्या पत्राची घेतली दखल. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बातमी प्रकाशित करताच तहसीलदारांनी तालुक्यातील सर्वच शासकीय निमशासकीय कार्यालयांना काढले पत्र. बातमी येत आहे खुलताबाद येथून. खुलताबाद तालुक्यातील स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करते वेळेस विविध संस्था, शाळा, कॉलेजेस व शासकीय निमशासकीय अशा सर्व ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा समोर ठेवूनच ध्वजारोहण करण्यात यावे अशा आशयाचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब मंजेराव बनकर यांनी खुलताबाद तहसीलदारांना दिले होते. याबाबतची सविस्तर बातमी रिपब्लिकन वार्ताच्या वतीने प्रकाशित करण्यात आली होती. त्यानुसार रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज चॅनलची बातमीची दखल घेत खुलताबाद तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी स्वरूप कंकाळ यांनी तालुक्यातील सर्व कार्यालयीन प्रमुखांना शाळा, संस्था, शासकीय तलाठी, कॉलेज, सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय सर्वांना येणाऱ्या स्वातंत्र्य दिनापासून शासन निर्णयाप्रमाणे नियमानुसार कार्यवाही करावी अशा आशयाचे पत्र काढले असून अनुपालन करावे असे पत्र दिले आहे. यावेळी भाऊसाहेब मजेराव बनकर राहणार वडोद खुर्द यांनी रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजचे आभार मानले.
बनकर, सामाजिक कार्यकर्ता तथा रिपोर्टर, मी निवेदन करू इच्छितो. दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी माननीय दंडाधिकारी तहसीलदार साहेब खुलताबाद यांच्याकडे निवेदनाद्वारे देऊन कळवले होते की येत्या सव्वीस जानेवारी रोजी संबंध तालुकाभर आता या सव्वीस जानेवारीच्या अनुषंगाने ध्वजारोहण करण्यात येईल. त्या त्या बाबतीमध्ये प्रशासनानं पत्र देऊन सर्व सदा तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, तालुक्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय यांना पत्र दि दिले. दिनांक आठ एक दोन हजार चोवीसच्या या रोजी रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र यांनी प्रसिद्धी दिल्यामुळं आज माननीय तहसीलदार साहेबांच्या पत्राला खऱ्या अर्थानं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तरी त्याची अंमलबजावणी येत्या दोन तीन दिवसात प्रशासनानं करावी आणि तालुकाभरील तालुकाभरच्या सर्व सदा कार्यालयांना सूचित करावं, किंबहुना सूचित करण्यात आलेलंच आहे. याबद्दल मी सर्वप्रथम रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र यांचं आभार मानतो. त्यांनी या न्यूज चॅनलवर आपली ही तालुका स्तरावरली सव्वीस जानेवारीची न्यूज लावल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. परंतु या कायद्याची आणि या नियमाची खऱ्या अर्थानं तालुका प्रशासनानं नोंद घेऊन सर्व सजा कार्यालयांना कळविलं आहे. त्याची जर अंमलबजावणी जर झाली नाही तर सदरील कार्याविरुद्ध माननीय तहसीलदार साहेबांनी आणि तालुका प्रशासन, पोलीस डिपार्टमेंटकडून त्यांना पत्र देऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई, सरळ सरळ कायदेशीर कारवाई करावी असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर अब्बास शाह, छत्रपती संभाजीनगर.